हिरव्यागार पेरूला तिखट मीठ लावून खाल्ले तर त्याची मजा घेऊन खाण्याचा आनंद असतो. हे फक्त पेरू खाणाऱ्यालाच माहीत असते. थंडीचे दिवस सुरू झाले की सर्वांच्या खिशाला परवडणारा पेरू म्हणजे आरोग्य आणि सौंदर्यासाठी रामबाण उपाय आहे. चवीला तुरट, गोड आणि आंबट असणारा हा पेरू पोषक तत्वांनी भरपूर प्रमाणात असतो. पेरूच्या विविध जाती आहेत. पेरू आतून पांढरा किंवा गुलाबी रंगाचा असतो. हे दोन्ही पेरू चवीला गोड व रुचकर असतात. आंबट गोड चवीला असणाऱ्या पेरूमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. तसेच आपण पेरू हा नेहमी जेवण झाल्यानंतर खावा, त्यामुळे पचनसंस्था आपली सुधारते. तर चला तर जाणून घेऊया लाल पेरू खाण्याचे फायदे. पावसाळ्यात सर्वाधिक लाल पेरू येतात. पांढऱ्या पेरूच्या मानाने लाल पेरू सर्वाधिक फायदेशीर आहे. यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. त्याचमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्माने समृद्ध आहे. लाल पेरू मधुमेह रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. लाल पेरूमध्ये साखरेचे प्रमाण खूप कमी प्रमाणात असते, त्यामुळे रक्ताची साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच लाल पेरू खाल्ल्याने लोहाची कमतरता दूर होते. लाल पेरूमध्ये लोहाचे प्रमाण खूप असते. लाल पेरू खाल्ल्याने कॅन्सरचा धोकाही कमी होतो. लाल पेरू शरीरातील ट्यूमर तयार होण्याची प्रक्रिया रोखण्यास उपयुक्त आहे. लाल पेरूमध्ये पोटॅशियमचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे BP रुग्णांसाठी खूप फायदेशीर ठरतो. लाल पेरूमध्ये फायबरचे प्रमाण पुरेसे प्रमाणात आढळते, त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होण्यास मदत होते. ह्यामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असते. हे खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पांढऱ्या पेरूपेक्षा लाल पेरू अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहे. हे खाल्ल्याने त्वचेशी संबंधित सर्व आजारापासून आपली सुटका होते.